तर आज आपण साधी पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही गव्हाचं पीठ तुम्हाला किती पुऱ्या बनवायच्या त्या हिशोबाने तुम्ही ते घेऊ शकता. तर इथे मी साधारण 2 माणसांकरता बनवते. तर मी इथे एक 1.5 वाटीच्या इतपत पीठ घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी इथे पिठी साखर घालतीये. आपण बऱ्याच वेळा हॉटेलमध्ये गेलो की तिथली पुरी आपण घरी बनवतो त्यापेक्षा जराशी वेगळी असते, छान लागते, कुरकुरीत लागते. तर तशी पुरी आज आपल्याला बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे यामध्ये थोडीशी पिठी साखर घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकूया, साधारण 1 टेबलस्पून इतकं मी तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालतीये. आता हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडेसे गाठी होतात, त्यामुळे हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे आपण पोळीसाठी जसं पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने, पण थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर इकडे मी हे पीठ अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे आणि आता याला थोडंसं आपण तेलाचा वरतून असा हात लावूयात, म्हणजे मग याला वरती सुरकुट्या पडणार नाही. आणि एक 5 ते 10 मिनिटे आपण याला व्यवस्थित भिजू देणार आहोत. एक 10 मिनिटानंतर इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि आता त्याला थोडंसं तेल लावून जे पीठ आपण मळून घेतलेलं होतं ते आपल्याला थोडंसं पुन्हा तेल लावून असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ मस्त असं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण इकडे एक पोळीच्या आकाराचा एक असा बॉल तयार करून घेणार आहोत. आपण एक एक सेपरेट पुरी देखील लाटू शकतो, परंतु मी इथे एक मोठी पोळी लाटून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून घेणार आहे. पुऱ्या तयार करतोय तोपर्यंत मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पुरी तळण्यासाठी तेल टाकलंय. आता इकडे मस्त आपल्याला याची पोळी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त जाडसर किंवा खूप जास्त पातळ आपण लाटणार नाहीये. तर इकडे मी अशा पद्धतीची ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर पुरी पाडण्यासाठी इथे मी एक असा डब्बा घेतलेला आहे आणि आता डब्याच्या साहाय्याने आपल्याला इथे मस्त अशा गोल गोल पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे. एका पोळीमध्ये जेवढ्या पुऱ्या होतील तेवढ्या पुऱ्या आपण याच्या तयार करूयात.
तर इकडे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. साईडचे आपण जे काही एक्स्ट्राची पोळी होती ती काढून घेतली आहे. आणि तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ देखील मी हे बनवलेलं नाही आहे. तेल चेक करून बघितलंय तर व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपल्याला तेलात बसतील तेवढ्याच पुऱ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर एका वेळी मी इथे दोनच पुरी तेलात सोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे मस्त आपली अशी टम्म फुगलेली ही पुरी तयार होत आहे. आता अगदी थोडासा हलका लाल रंग येऊपर्यंत आपल्याला ह्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. तर तळल्यानंतर आपण ह्या पुऱ्या आता डिशमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे तर अशा पद्धतीने आपल्याला ही हॉटेलसारखी मस्त अशी कुरकुरीत पुरी तयार झालेली आहे. अगदी झटपट आणि टम्म फुगलेली अशी ही पुरी. तर तुम्ही ही पुरी रसासोबत किंवा बटाट्याची जी शाक भाजी बनवतो त्याबरोबर देखील एन्जॉय करू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलवर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.